जय जिजाऊ, जय शिवराय. मराठा आरक्षणाच्या विषयावर गेल्या 6 ते 7 महिन्यापासून या ठिकाणी विविधतेनं आरक्षणाचे आंदोलन वेगवेगळ्या पद्धतीचे झालेले आहेत. मनोज जरांगे पाटील हे 29 ऑगस्ट रोजीपासून यांनी जे आंदोलन या ठिकाणी चालू झालं, वेगवेगळ्या पद्धतीनं त्यांनी आंदोलन केलं, सरकारला वेगवेगळ्या पद्धतीनं वेळ दिला, मध्येच आंदोलन थांबवलं, पुन्हा आंदोलन चालू केलं. म्हणजे सरकार जे म्हणत होतं की ह्या गोष्टी इतक्या लवकर होणाऱ्या नाहीत, या गोष्टींना वेळ लागतो, याला काही कायदा आहे, नियम आहेत, अटी आहेत, पण जरांगे पाटील यांनी वेळोवेळी त्यांना त्या ठिकाणी वेळ दिलेला आहे. मुंबईला या ठिकाणी जरांगे पाटील यांनी उपोषणाला येत असताना मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी त्यांना त्या ठिकाणी त्यांच्याशी चर्चा केली आणि त्या ठिकाणी त्यांना सांगितलं की येणाऱ्या काही दिवसामध्ये या ठिकाणी आरक्षणाचा विषय सगळे सोयरे जे नियम आहे, सगळे सोयरे जे कायदा आहे ते आम्ही पारित करू आणि आम्ही मराठा समाजाला OBC मधून आरक्षण कसं भेटेल यासाठी प्रयत्न करत आहोत. मागासवर्गीय आयोग आम्ही नेमलेला आहे. मागासवर्गीय आयोगाचं काम पूर्ण झाल्यानंतर आपण आरक्षणाचा विषय मार्गी लागूया अशा पद्धतीनं सांगण्यात आलं. पण मराठा समाजाचा या ठिकाणी धुळफेक करण्यात आली, करण्याचं काम सरकार करत आहे. वेळोवेळी धुळफेक करण्याचं काम सरकार करत आहे, हे या ठिकाणी वेळोवेळी आम्हाला निदर्शनास आलेलं आहे. चुकीच्या गोष्टी सांगितल्या जात आहेत, चुकीच्या गोष्टीची मांडणी केल्या जात आहे सरकारकडून. काल एकनाथ शिंदे साहेब यांनी मागासवर्गीय आयोग सरकारला या ठिकाणी मागासवर्गीय आयोगाच्या प्रतिनिधींनी या ठिकाणी आम्हाला दिला आणि तो आम्ही या ठिकाणी स्वीकारला. त्या ठिकाणी पत्रकार परिषद घेत असताना मीडियाला माहिती देत असताना त्यांनी असं सांगितलं की आम्ही मराठा समाजाला आरक्षण देऊ, पण OBCच्या आरक्षणाला धक्का लागणार नाही, OBCचं नुकसान होणार नाही. या वेळेसच्या आंदोलनामधली प्रमुख मागणी होती की मराठा समाजाचा OBCत समावेश झाला पाहिजे म्हणून. कारण गेल्या अनेक वर्षापासून तुम्ही सरकारनी, या वेगवेगळ्या सरकारांनी वेगवेगळ्या पद्धतीचे आरक्षण या ठिकाणी मराठा समाजाला दिले, पण ते वेळोवेळी ते फसवे आरक्षण निघालेले आहेत. कोर्टामध्ये ते आरक्षण टिकलेले नाहीत. आज नवीन पिढी जी 15, 16, 17, 18 वर्षाची आहे यांना आरक्षण आणखी पूर्ण पद्धतीनं माहीत होऊ नये म्हणून सरकार हेतू परस्पर वेगवेगळ्या घोषणा करत आहे. आरक्षण कशा पद्धतीनं दिलं जातं, सगळे सोयऱ्याचा कायदा कुठं केला जातो, काय कशा पद्धतीचे कायदे असतात, कोणते नियम असतात, हे सरकार वेळोवेळी मीडियाच्या मार्फत हॅमरिंग करून वेगवेगळ्या पद्धतीचे फसवणुकीच्या गोष्टी या ठिकाणी सांगत आहे. या ठिकाणी सरकारचा रोष महाराष्ट्रभरामध्ये निर्माण झालेला आहे. सरकारबद्दल रोष, अत्यंत चीड निर्माण झालेली आहे. पुन्हा जरांगे पाटील यांना या ठिकाणी आमरण उपोषणाला बसावं लागलं. काल त्यांनी महाराष्ट्रातल्या तमाम मराठा समाजाच्या भावना लक्षात घेऊन या ठिकाणी त्यांनी औषधोपचाराला चालू केली. म्हणजे तुम्ही मरणाची वाट बघत आहात का, अशी माझी सरकारला या ठिकाणी घोषणा करतो की तुम्ही तुमच्यामध्ये काय कशाचा अंत पाहतात तुम्ही? तुम्ही आज आणखी पुन्हा आणखी मागे जसं ESBC SEBC आरक्षण दिलं तशाच पद्धतीचं आरक्षण देण्याचा खटाटोप तुम्ही सुरू केलेला आहे. 20 तारखेला जे तुम्ही विशेष अधिवेशन बोलवलेलं आहे त्या विशेष अधिवेशनामध्ये तुम्ही तशा पद्धतीचा खटाटोप करण्याचा प्रयत्न करू नये आणि मराठा समाजाच्या भावनांशी खेळ करू नये. लोकसभा निवडणुका, विधानसभा निवडणुका डोळ्यासमोर ठेवून कुठंतरी वेगळ्या पद्धतीचं आरक्षण द्यायचं आणि पुन्हा म्हणायचे की मराठा समाजाला जल्लोष करा, गुलाल उधळा, फटाके फोडा आणि पुन्हा विधानसभा आणि लोकसभेची निवडणूक झाली की आरक्षण 50%च्या वर देता येत नाही म्हणून कुठंतरी दिलेलं आरक्षण पुन्हा आमचं कोर्टामध्ये टिकणार नाही. अशा पद्धतीचं काम सरकारनं करणं, वेळोवेळी मराठा समाजाची फसवणूक करणं बंद करावी. कारण 50%ची मर्यादा ओलांडायची नाही अशी कॅप केंद्र सरकारने या ठिकाणी लावून दिलेली आहे. ती कॅप उठवणं गरजेचे आहे. ती कॅप तुम्ही उठवली का? केंद्र सरकारला तुम्ही विनंती केली का 50%ची मर्यादा वाढवण्याचा अधिकार द्यावा म्हणून राज्य सरकारला? मग तुम्ही कशा पद्धतीनं 50%च्या वरचं आरक्षण देणार आहात? सरसकट मराठा समाजाचा OBC मध्येच समावेश झाला पाहिजे. सगळे सोयऱ्याचा जे विषय आहे ते विशेष अशी कायद्यामध्ये दुरुस्ती करून त्याचा कायदा लोकसभेमध्ये करावा लागतो. ते तुम्ही करण्यासाठी केंद्र सरकारला पाठपुरावा केला का? तुम्ही सरसकट मराठा समाजामध्ये ज्या काही मराठा समाजाचा समावेश करण्यासाठी जे काही काम करायचे ते केलं का? ज्यावेळी तेलंगणा, आंध्र प्रदेशमध्ये 8 जिल्हे जे आमचे मराठवाड्याचे होते ते महाराष्ट्रात आले, त्यावेळी जो करार केला गेला होता की तेलंगणा, आंध्र प्रदेशमध्ये निजामामध्ये जे काही तुम्हाला फॅसिलिटी वेगवेगळ्या समाजाला, जाती धर्माला असतील त्या फॅसिलिटी महाराष्ट्रात आल्यावर तुम्हाला आम्ही देऊ, अशा पद्धतीचा एक करार झाला होता. त्या करारच्या आधारे निदान आम्ही मराठवाड्यातले 8 जिल्ह्यातले मराठा समाज त्या ठिकाणी OBC मध्ये जाऊ शकतो. त्याचं काय झालं? त्या विषयाचं काय झालं? म्हणजे तुम्हाला नेमकं या मराठा आरक्षण विषयाचं भाग भांडवल करून फक्त निवडणुकापुरतं त्याच्या पोळ्या भाजण्याचं काम करायचं आहे का? काल नांदेडमध्ये या ठिकाणी रोष पद्धतीनं आमदार मोहनांना हंबर्डे यांच्या गाडीवर काल दगडफेक झाली. मराठा समाजामध्ये तीव्र रोष आहे, आजही तीव्र रोष आहे. तुम्ही खटाटोप करण्याचा प्रयत्न करतात हे दिसून आलं काल लगे की या ठिकाणी मराठा समाजाचे युवक या ठिकाणी आंदोलनं करायला चालू केली, उपोषणं करायला चालू केली, रास्ता रोको करायला चालू केली. सरकारला जर या ठिकाणी महाराष्ट्र शांतता ठेवायचा असेल तर या ठिकाणी मराठा समाजाचा OBC मध्ये समावेश करून आरक्षणाचा लाभ द्यावा एवढं या ठिकाणी सांगतो. वेगवेगळ्या पद्धतीचे फसवे आरक्षण सरकारनं देणं बंद करावं, नाहीतर महाराष्ट्रामध्ये या सरकारमधील कोणत्याही नेत्याला समाज बांधव रस्त्यावर फिरू देणार नाहीत एवढं या ठिकाणी सांगतो आणि थांबतो. जय जिजाऊ, जय शिव.